नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यमालेशी संबंधित महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करूया. सौरमालेचा शोध कोणी लावला होता? सौरमालेचा शोध कोणी लावला होता तर कोपर्निकस. खालीलपैकी कोणता ग्रह सौरमालेचा भाग नाही? निहारिका. अंतराळात एकूण किती तारांगण आहेत? एकोणनव्वद. विश्वातील विस्फोटक तारा कोणाला म्हणतात? लुब्धक. पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते हा शोध सर्वात आधी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? कोपर्निकस. नॉर्वेमध्ये मध्यरात्रीच्या वेळी सूर्य केव्हा दिसतो? एकवीस जून. खालीलपैकी कशामधील अंतर हे खगोलशास्त्रीय एकक म्हणून ओळखले जाते? पृथ्वी ते सूर्य. मध्यरात्रीचा सूर्य याचा अर्थ काय? सूर्याचे ध्रुवीय वर्तुळ. सूर्याच्या रासायनिक मिश्रणात हायड्रोजनचे प्रमाण किती आहे? एकाहत्तर टक्के. खालीलपैकी कोणता तारा आहे? सूर्य. सूर्याच्या पृष्ठभागावरील सरासरी एकूण तापमान किती आहे? सहा हजार अंश सेल्सिअस. सूर्याच्या पृष्ठभागावर हायड्रोजननंतर कोणते रासायनिक मूलद्रव्य मुबलक प्रमाणात आढळते? हेलियम. सूर्यप्रकाश पृथ्वीच्या पृष्ठभागावर येण्यास किती वेळ लागतो? आठ पॉईंट तीन मिनिट. सूर्याच्या जवळ कोणता ग्रह आहे? बुध. बुध नक्षत्रात एका वर्षात किती दिवस असतात? अठ्ठ्याऐंशी. खालीलपैकी कोणत्या ग्रहांना त्यांच्याभोवती फिरणारे उपग्रह नाही? बुध आणि शुक्र. खालीलपैकी कोणता ग्रह सूर्याचा प्रदक्षिणा सर्वात कमी वेळेत पूर्ण करतो? बुध. सौरमालेतील कोणता ग्रह जवळपास पृथ्वी इतकाच मोठा आहे? शुक्र. सर्वात चमकदार ग्रह कोणता? शुक्र. पृथ्वीच्या सर्वात जवळ कोणता ग्रह आहे? शुक्र.
खालीलपैकी कोणत्या ग्रहाला पहाटेचा तारा म्हणून ओळखले जाते? शुक्र. सुपरनोवा काय आहे? एक मृत तारा. उत्तर ध्रुवाचा शोध कोणी लावला? रॉबर्ट पियरी. कोणत्या ग्रहाला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते? पृथ्वी. पृथ्वी कोणत्या दोन ग्रहादरम्यान स्थित आहे? शुक्र आणि मंगळ. कोणत्या दिवशी पृथ्वी सूर्याच्या सर्वात जवळ असते? तीन जानेवारी. पृथ्वी सूर्यापासून सर्वाधिक अंतरावर केव्हा असते? चार जुलै. सूर्यापासून पृथ्वीचे अंतर किती आहे? एकशे एकोणपन्नास पॉईंट सहा मिलियन किलोमीटर. स्वतःच्या अक्षाभोवती पृथ्वी एक चक्कर किती वेळात पूर्ण करते? तेवीस तास छप्पन्न मिनिटे चार सेकंद. पृथ्वीच्या सर्वात जवळ असलेला ग्रह कोणता? शुक्र. खालीलपैकी कोणता तारा पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे? सूर्य. सूर्य हा आपल्या सूर्यमालेतील केंद्रक असून पृथ्वी सूर्याभोवती परिक्रमा करते असे सर्वात आधी कोणी सांगितले? कोपर्निकस. पृथ्वीच्या तिच्या काल्पनिक अक्षाभोवती फिरण्याला काय म्हणतात? परिवलन. पृथ्वी स्वतःच्या भोवती कशी फिरते? पश्चिम ते पूर्व. पृथ्वी आणि सूर्य यांच्यामधील सर्वात जास्त अंतर कुठे आहे? अपसर. खालीलपैकी कोणी सर्वात आधी पृथ्वी गोल आहे हे सांगितले? एरिस्टोटल. पृथ्वीचा अक्ष हा झुकलेला आहे. पृथ्वीशिवाय कोणत्या ग्रहावर जीवन असण्याची शक्यता आहे कारण तिथे पर्यावरण जीवन जगण्यासाठी अनुकूल आहे? मंगळ. कोणत्या ग्रहाचा दिवस आणि अक्षाचा कल हा जवळपास पृथ्वीचा दिवस आणि अक्षाचा कलाचा समान आहे? मंगळ. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? गुरु.
सूर्याच्या भोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या ग्रहाला सर्वात जास्त कालावधी लागतो? गुरु. खालीलपैकी कोणत्या ग्रहाच्या भोवती कडे आहेत? शनी. शनी हा ग्रह नेपच्यूनपेक्षा गरम आहे. खालीलपैकी कोणत्या ग्रहाच्या चारही बाजूंनी स्पष्ट कडा आहेत? शनी. कोणता ग्रह हिरवा प्रकाश बाहेर उत्सर्जित करत असतो? नेपच्यून. सी ऑफ ट्रँक्विलिटी कुठे आहे? चंद्र. गुरुचे द्रव्यमान जवळपास किती आहे? सूर्याच्या द्रव्यमानाच्या एक हजारवा भाग. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र येतो. चंद्रग्रहण कधी घडते? पौर्णिमेच्या दिवशी. ग्रह काय आहे? अशी अप्रकाशमान गोष्ट जी चमकत नाही. खालीलपैकी कोणत्या ग्रहाला सर्वाधिक उपग्रह किंवा चंद्र आहेत? गुरु. मंगळ ग्रहाच्या परिक्रमा कक्षेत प्रवेश करणाऱ्या पहिल्या आशियाई देशाचे नाव काय? भारत. पृथ्वीच्या ट्विन प्लॅनेट कोणता आहे जो जवळपास सर्व क्षेत्रात पृथ्वीसारखाच दिसतो? शुक्र. सूर्याच्या बाह्यमंडलाला काय म्हणतात? किरीट. भूपृष्ठाच्या तीन चतुर्थांश भागात काय आहे? जल. त्या ग्रहाचे नाव सांगा जो सूर्यापासून जवळपास एकशे पन्नास मिलियन किलोमीटर दूर आहे. पृथ्वी. पृथ्वीवरील किती पृष्ठभागावर पाणी आहे? सत्तर टक्के. खालीलपैकी कोणता ग्रह नाही ज्याला प्राचीन भारतात ग्रह मानले जायचे? सूर्य.
सूर्याच्या वरील भागास काय म्हणतात? वर्णमंडळ. खालीलपैकी सूर्यमालेतील सर्वात जास्त गरम ग्रह कोणता आहे? शुक्र. पृथ्वीच्या सर्वात जवळील खगोलीय वस्तू कोणती? चंद्र. खालीलपैकी कोणता ग्रह लाल रंगाचा दिसतो? मंगळ. हैली या धूमकेतूचा आवर्तकाळ हा किती असतो? शहात्तर वर्ष. खालीलपैकी कोणत्या ग्रहाला शुक्र ग्रह म्हणतात? व्हीनस. पृथ्वीचा प्राकृतिक उपग्रह कोणता आहे? चंद्र.